चला. काय म्हणे? कुठे चालली? injection घ्यायला चालली का? injection घ्यायला चालली? छकुली कुठे चालली? वर बघू नको. चला, ऊन लागतंय. चल छकुली, चल. हा, दुर्वाचा हात पकड. चल पटकन. दिसतंय का तुला टोपीमधून खाली? हा, छकुलीचा हात पकड. ए, दगड नको उचलू. दगड उचलणार. चला, चल पटकन, चल पटकन. छकुली, चला आता injection. आता चाललेत मस्त मजेत. आता injection घ्यायला जायचं है ना दुर्वा? injection घ्यायला जाणार ना? बापरे, तिथं तर रडलेलाच आवाज येतोय. चला छकुली, इकडे ये. चल, तोपर्यंत रडलेला आवाज ऐकूनच नको वाटत. बसा तोपर्यंत. तू पण बस छकुली इथं झुल्यावर बस. बस बस ना झुल्यावर. तू कुठं चालली छकुली? आता दुर्वा छकुली आली म्हणून. चढा चढा, हळूहळू चढा, हळूहळू हा छकुली. हा, हळूहळू पडशील दुर्वाच्या अंगावर. हा हा, चढ दुर्वा, चढ, तू पण चढ. झुला हालत राहील तो. चढ तू पुढं. हा अबं दुर्वा.
दुर्वा चढून ते इथे वरती उभं राहायचं. मागे सरकतो परत.
हा. हा, कर. आले आले आले, आले, आले. ये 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 ये. दुर्वा, ये तू पण. अरे वा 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 वा. कसं आली तू? कसं आली? स्लाइड करत आली ना? आता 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 खेळते injection त्यावर.
चला, टोपी घाला पोरींना, ऊन आहे.
चला, टोपी घाला. चला, टोपी काढून टाकतात नुसतं. हा, दोघी एकाच ह्याच्यावर बसा. तुम्ही बसायचं असतं. तुम्ही बसा, बसा बरं, बसा. छकुली आणि दुर्वा बसता का? बसता? कुठे injection देणार आहेत? कुठे injection देणार आहे? इथं ना, हाताला ना? कुठं? तिथं देणार आहेत injection? हाताला देणार, हाताला देणार आहेत. छकुली, injection कुठं देणार आहेत?
चला. ए छकुली, इथं बसवा बरं, इथं बसवा. ये ये दुर्वा. आता इतकी बेकार आहे ना इतर चकुली. इथं या तू, इथं या, या साईडला ये.
चलो बैठो.
बस. हा बस, स्वतःच स्वतः चढून बस. तसं पण चढायला एक्सपर्ट आहे हा.
चलो.
सी सॉ.
छकुले, बसते का?
बस पटकन पटकन बस परत. बघ दुर्वा कशी आहे, गुड गर्ल सारखी बसले. हा. हाय हाय करा, हाय हाय. छकुली आले थांब, छकुलीला आले थांब, आले थांब, फटके द्यायला आले. येऊ जो रे जो.
पकडून ठेवा बेटा.
पकड, पकडा, सोडू नका, नाहीतर पडशीला.
झू घ्या जोरात.
जोरात झुजू घ्या, जोरात झुजू घ्या, तुमचं तुम्ही झुजू घ्या.
हाय का?
जो बाळा जो जो रे जो जो. कसं?
बाई, पकडून ठेव, पकडून.
पकडून ठेव, पकडून ठेव.
पकडून ठेव, पकडून ठेवा ना, पकडून ठेवा. आगाव आहे का तुम्ही? पकडून ठेवा.
काय दुर्वा, injection? परत नाही जायचं बरं का तिथं गार्डनमध्ये. चल आतमध्ये जायचंय आपल्याला, आतमध्ये जायचंय, चल आतमध्ये जायचंय. आम्ही आलोय संस्कृती आणि दुर्वाला 1.5 वर्षाचं injection घ्यायला. तर इथं पहिला गार्डनमध्ये त्यांचं खेळून झालं, मग आलो आहे आम्ही आता injection त्यांना द्यायला. तर बसत नाही आहे तिथं शांत. संस्कृती तर अजिबात बसत नाही आहे, इकडे तिकडे पळते आहे. संस्कृतीचं त्या PCकडे लक्ष आहे, कम्प्युटरच्या पाठीमागे CPUच्या वायर आहेत, तिथे तिला ओढायला जायचं आहे. मी तिला जाऊ नको म्हणत होते, तरी पण ती तिथेच जायचं म्हणत होती. तर मग शेवटी परत ती तिथे जाऊन देत नाहीत म्हणून परत गार्डनमध्ये खेळायला निघालेली. दोघींनी हात धरून पण ती पुढे जात होती, थांबत नव्हती अजिबात. खूप दोघी त्रास देत होत्या तिथं आम्हाला, इकडे धर तिकडे धर. एक खुर्च्यांवरनं चढायला एक्सपर्ट, एक संस्कृती तिथं CPUची वायर ओढायला जात होती. मग तिला एका हाताने पकडून ठेवलेलं मी असं की जाऊ नको जाऊ नको म्हणून. इथे एडिटिंग करताना मध्ये मध्ये संस्कृतीचा आवाज येत असेल तुम्हाला. तर बघा संस्कृती आणि दुर्वा बसलेत किती छान.
संस्कृती मुद्दाम त्या चेअरजवळ बसलेली, तिथे CPUची वायर ओढता येईल का बघत होती. तिला किती वेळा सांगितलं की हात लावू नको, तिथे करंट बसेल, तरी तिचं लक्ष परत तिथेच होतं. काय करायचं ह्या लहान मुलांना, एकदा सांगितल्यावर अजिबात ऐकत नाहीत. किती वेळा सांगत होते मी. तर चला, व्लॉग कसा वाटला? लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ. औषध घातलंय ना, थुकायचं नाही.
એટલે ચોથી
थुकायचं नाही. कसं घातलंय? इथं घातलंय ना? ए, करायचं नाही. ए, मुद्दाम करू का? करते का? शी घाणेरडी. शी शी म्हणतील बरं का तुला.
એમાં પૂરું થઈ ગયા, બહુ બધા બાળક આપવા
ते तिथं दुर्वा आहे ना. हाय. आता injection ना, कुठे देणार आहेत injection? Injection कुठे देणार आहे? कुठे देणार आहेत injection? इथं, इथं, इथं आणि इथं देणार. कुठे injection देणार आहे छोकलीला? छोकलीला कुठे देणार आहेत injection? कुठे देणार आहे? आता हसते. आता बघा, 5 मिनिटांनी, 2 मिनिटं, हा तिथं देणार आहे injection. ए ए, का सारखं सारखं देऊ का फटके?